दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेरच्या फाळणीचा डाव वरपर्यंत पोहोचला असून बाळासाहेब थोरात यांनी थेट सहीचं पत्र दाखवलंय. संगमनेरच्या फाळणीचा प्रस्ताव हा फक्त तहसील कार्यालयापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर आता हा प्रस्ताव थेट जिल्हाधिकारी, आयुक्त कार्यालय ते मंत्रालयापर्यंत जाऊन पोहोचल्याचे पुरावे बाळासाहेब थोरात यांनी कार्यकर्त्यांच्या बैठकीत दाखवले. अवघ्या चार ते पाच दिवसामध्ये संगमनेर तोडण्याचा कुटील डाव काही मंडळींनी साधलेला दिसतोय. आश्वी बुद्रुक येथील अपर तहसील कार्यालय निर्मितीचा प्रस्ताव अंगलट आल्यानंतर काही राजकीय पक्षांचे बगलबच्चे थयथयाट करायला लागले होते. असा प्रस्ताव तयार झालाच नाही, ही माहिती खोटी आहे, असाही अपप्रचार त्यांनी सुरू केला. काही मंडळींनी तहसीलदारांची सही नाही, आवक जावक क्रमांक नाही असे अकलेचे तारेही तोडले. त्या मंडळींच्या माहितीसाठी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा सदर प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलाय, तर सत्तावीस जानेवारीला त्यांच्याकडून तो आयुक्तांकडे दाखलही करण्यात आलाय, असं माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी पुराव्यासह दाखवलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.